श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना आता सुरुवात होतोय 2 डिसेंबर 2024. तर आपल्याला महालक्ष्मीची सेवा ही वर्षभरामध्ये तुम्हाला करणं जमलं नसेल तर नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला लक्ष्मींचे व्रत हे करायचे आहे. गुरुवार व्रत कोणी कोणी करू शकतं, या व्रताची पूजा मांडणी कशी करायची आहे, या व्रताचं आपल्याला उपवास कसा करायचा आहे आणि याचं उद्यापन कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि तो शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत का करायचं आहे, तर शास्त्रानुसार स्वतः लक्ष्मीनं असं वरदान दिलेलं आहे की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करेल त्यांना त्यांच्या घरी ही लक्ष्मींचा वास कायम राहणार आहे, लक्ष्मी त्यांच्या घरी ही स्थायी स्वरूपामध्ये राहणार आहे. त्यामुळे आपल्याला गुरुवारचं व्रत करायचं आहे, आपल्याला लक्ष्मीची सेवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. तर हे नक्कीच खूप फल देणारी सेवा आहे. या वर्षामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहे. तर आपल्याला 4 गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तर पहिला गुरुवार आहे 5 डिसेंबर 2024, दुसरा गुरुवार आहे 12 डिसेंबर 2024, तिसरा गुरुवार आहे 19 डिसेंबर 2024 आणि चौथा गुरुवार आहे 26 डिसेंबर 2024. तर असे 4 गुरुवार हे पद्धतीने आलेले आहेत. कोणी हे व्रत म्हणजे गुरुवारचं व्रत आहे ते फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत नाही, तर ते कंटिन्यू कायम चालू ठेवतात. महालक्ष्मीची सेवा हे कायम चालू ठेवतात. पण एवढं आपल्याला जमेल न जमेल आपल्याला माहिती नाही, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी आपल्याला ही लक्ष्मीची सेवा ही नक्कीच करायची आहे. तर आता बघा, हे व्रत कोणी कोणी करू शकतं, तर हे व्रत अगदी कोणीही करू शकतात, सगळेजण हे व्रत करू शकतात. कुमारिका करू शकते, म्हणजे विवाह झालेल्या बायका करू शकतात, विधवा बायका करू शकतात, पुरुष सुद्धा हे व्रत करू शकतात. व्रतामध्ये आपल्याला उपवास पकडायचा आहे का, तर हो, नक्कीच या व्रतामध्ये आपल्याला उपवास करायचा आहे, गुरुवारचा उपवास करायचा आहे. जी महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताची कहाणी आहे त्याच्यामध्ये म्हणजे सांगितलेलं आहे स्पष्टपणे की या व्रतामध्ये आपल्याला गोड पदार्थ, दूध असे फळ असेच आपण पदार्थ या दिवशी खाऊ शकतो. म्हणजे तिखट वगैरे पदार्थ या दिवशी आपल्याला उपवासाला आपल्याला चालत नाहीत. तर तुम्ही गोड पदार्थामध्ये अगदी दूध घ्या, फळं घ्या वेगवेगळ्या प्रकारची, तसंच खजूर खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, असे म्हणजे शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकता. जे गोड पदार्थ आहे ते तुम्ही नक्कीच खाऊ शकता, जे तिखट आहे खायचे नाहीत असे सांगितलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या शरीराचं तब्येत वगैरे बघून हे सर्व उपवास वगैरे करा. तुम्हाला खरंच तेवढं करणं जमत असेल तर नक्कीच तुम्ही हा म्हणजे ज्या नियमाप्रमाणे हा व्रत करा. ज्यांना शरीर साथ नाही, ज्यांची तब्येत व्यवस्थित साथ देत नाही, त्यांनी नक्कीच त्यांना तुम्ही जर साबुदाणा खाऊ शकता, तर भगर खाऊ शकता, तर तुमच्या तुमच्या तब्येतीनुसार ते तुम्ही नक्की ठरवा. आणि बघा आता कसं होतं, जे का आता आपण बऱ्याच दिवसापासून हे व्रत करत असतो, तर मध्ये कधी गॅप पडला तर चालतो का? हो, नक्कीच चालतं. याच्यामध्ये असं काही नाही आहे की तुमचा एक वेळेसचा एका वर्षातला जर मार्गशीर्षचे गुरुवार तुमचे सुटले तर तुम्हाला नंतर पकडता येत नाही, तसं काहीही नियम यामध्ये नाही. तर तुमचा काही बघा प्रेग्नन्सीमध्ये आपले हे गुरुवार होत नाही, डिलिव्हरीमध्ये आपले गुरुवार होत नाहीत, तर तुमचे प्रेग्नन्सी डिलिव्हरीमध्ये किंवा काही इतर कारणामुळे म्हणजे तुमच्या लास्ट इयरचे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार स्किप झाले असतील तर तुम्ही या वर्षापासून परत त्याची सुरुवात करू शकता. या गुरुवारच्या व्रताला आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणी हे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, म्हणजे अगदी सकाळी तुम्हाला करायचे असेल तर सकाळी करा, दिवसभर तुम्हाला जेव्हा टाइम भेटेल तेव्हा तुम्ही हे याची पूजा मांडणी करायची आहे. तर मी स्क्रीनवर तुम्हाला फोटो शेअरच करते आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. मी तुम्हाला ओरली सांगते पूजा मांडणी कशी करायची आहे. तर आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणची फरशी आपल्याला स्वच्छ अगोदर पुसून घ्यायची आहे. तुम्ही म्हणजे देवाच्या देवघर जे आहे तुमचं त्याच्यासमोर तुम्ही पूजा मांडणी करू शकतात किंवा देवघराच्या साईडला कुठे जागा असेल तर तिथे पूजा मांडणी करू शकतात. म्हणजे जिथे हॉलमध्ये करू शकता, जिथे तुमच्या घरामध्ये जागा आहे तिथे तुम्हाला पूजा मांडणी करता येते. दक्षिणेला पूजा मांडणीचं हे तोंड होणार नाही याची काळजी तर तुम्ही नक्कीच घ्या. त्याच्यानंतर आपल्याला पुसलेल्या ठिकाणी पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर एक स्वच्छ वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे. तर हे वस्त्र लाल कलरचं घ्या, हिरवा कलरचं घ्या, केसरी कलरचं घ्या, असं कोणत्याही प्रकारचं तुम्ही वस्त्र तुम्ही घेऊ शकतात आणि ते आपल्याला त्याच्यावर त्या पाठावरती चौरंगावरती अंतरायचं आहे. त्याच्यानंतर तांदळाची रास त्याच्यावरती टाकायची आहे आणि आपला जो कलश असतो त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ तो कलश स्वच्छ करायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता, हळदी, कुंकू, फूल अशा पद्धतीने आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर कलशावरती आपल्याला स्वस्तिक हे शुभ चिन्ह काढायचं आहे आणि स्वस्तिकचे 4 बिंदूही आपल्याला काढायचे आहेत. तसेच स्वस्तिकच्या साईडला दोन्ही साईडला हे मर्यादा रेषा काढायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर त्याच्या म्हणजे तो आपला कळस असतो, तर त्या कळसाच्या पूर्ण साईडनी आपल्याला वर कळशावरती ह्या रेषा काढायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तो आपले जे विड्याची पानं, तुमच्या विड्याची पाने किंवा आंब्याची 5 पाने घ्या आणि ते विड्याची किंवा आंब्याची पानं आपल्याला कलशावरती ठेवून आपल्याला नारळ ठेवायचा आहे त्याच्यावरती. तर शक्यतो तुम्ही नवीन नारळ या पूजेसाठी आणा, नवीन विकत घेऊन या आणि ते कलशावरती ठेवायचे आहे. अशी कलश स्थापना आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरी म्हणजे लक्ष्मीचा फोटो असेल तर लक्ष्मीचा फोटो ठेवा, तुमच्या घरी लक्ष्मीची मूर्ती असेल तर लक्ष्मीची मूर्तीही तुम्ही नक्कीच ठेवू शकता. तर तुमच्या घरामध्ये जे काही आहे ते तुम्ही या पूजा मांडणीमध्ये ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला 2 विड्याची पाने घ्यायची आहे. तर त्याच्यावरती सुपारी, हळकुंड, खोबर, खारीक, बदाम असे हे आपल्याला 5 जिन्नस यावरती ठेवायचे आहेत. फळं यामध्ये ठेवायचे आहेत. तर तुमच्याकडे जेवढे फळं असतील ती पूजा मांडणी आपल्याला पूजा मांडणीमध्ये हे फळ ठेवायचं आहे. असं साध्या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. परत त्याच्यासमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये छोटी तरी रांगोळी तुम्ही नक्कीच काढा, म्हणजे लक्ष्मीची पावलं काढा, स्वस्तिक हे शुभचिन्ह काढा. म्हणजे जे आपल्याला ही पूजा मांडणी तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सुशोभित करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे फुलं वगैरे घाला, फोटो असेल तर फोटोला हार घाला. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर दिवा अगोदर प्रथम प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला प्रथम गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जो गणपतीची मूर्ती आहे तेही तुम्ही पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही सुपारीचीही म्हणजे गणपती बाप्पा, सुपारी हे गणपती बाप्पाचंच एक रूप आहे, त्यामुळे तुम्ही सुपारीचीही पूजा यामध्ये करू शकता. तर तुम्हाला जे योग्य वाटेल ते तशा पद्धतीने तुम्ही बाप्पांचं पूजा ही करू शकतात. गणपती बाप्पांना खोबरं आणि गूळ याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर आपल्याला लक्ष्मींना हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. लक्ष्मी आपल्याला संकल्प करायचा आहे. कोणतीही व्रत संकल्पाशिवाय हे पूर्ण होत नाही, त्याची इच्छापूर्ती होत नाही, त्यामुळे आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्ही संकल्प ज्या पद्धतीने करता, जसं हातामध्ये पाणी वगैरे अक्षता घेऊन, तसंही तुम्ही संकल्प करू शकता. किंवा तुम्ही हात जोडून जरी लक्ष्मी मातेला प्रार्थना केली, म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती या इच्छेसाठी तुम्ही हे व्रत करत असाल तर असं म्हणलं म्हणूनही तुम्ही लक्ष्मी मातेला प्रार्थना केलं तरीही तुम्ही हा संकल्प तुमचा या व्रतामध्ये चालणार आहे. तर तुम्हाला महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताची कहाणीही वाचायची आहे. तर तुमच्या घरामध्ये म्हणजे आता समजा 4-5 लेडीज आहेत आणि तुम्ही एकाने कहाणी वाचली आणि तुम्ही बाकीच्यांनी ती कहाणी ऐकलं तरी चालणार आहे. म्हणजे कहाणी वाचणं आणि ऐकणं याचं फळ हे सेमच आहे. तर तुम्हाला 4 गुरुवार येणार आपले, तर नक्कीच आपल्या बायकांची कुठे ना कुठे मासिक पाळी ही येऊ शकते. तर आता मासिक पाळी आली तर काय करायचं, तो गुरुवारची म्हणजे सेवा कशी करायची. तर समजा तुमची कोणत्याही पहिल्या गुरुवारी, उद्या दुसऱ्या गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुमची मासिक पाळी आली असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दुसऱ्या कोणी महिला असतील तर त्यांच्याकडून पूजा मांडणी करून घ्या. तुमच्या घरी तुमची मुलगी असेल तर तिच्याकडून पूजा मांडणी करून घ्या. म्हणजे शेजारी वगैरे मैत्रिणी वगैरे असतील तर त्यांच्याकडून पूजा मांडणी करून घ्या. तुम्हाला कोणीच भेटलं नाही तर तुमच्या घरामध्ये तुमचे जे मिस्टर असतील त्यांच्याकडून पूजा मांडणी करून घ्या. मला कोणी कहाणी ऐकून दाखवणारं भेटलं तर उत्तम, तर तसं कोणी तुम्हाला भेटलं नाही तर तुम्ही मोबाईलवरती लावूनही तुम्ही ऐकू शकता. तर तुम्हाला अशा पद्धतीने तेही गुरुवार म्हणजे याच्यामध्ये पकडलं जाईल तुमची सेवा केल्यामुळे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मासिक पाळी जेव्हा येईल अशा पद्धतीने तुम्हाला गुरुवारची सेवा करायची आहे. तर आता बघा, ज्यांना जे 11 गुरुवारचे व्रत पकडत आहेत, तर स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत पकडत आहेत, तर त्यांनी हे 11 गुरुवारचं व्रत, स्वामी समर्थांचं व्रत, लक्ष्मीचं व्रत, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत हे दोन्ही एकत्र पकडू शकत नाहीत, कारण शास्त्रानुसार दोन व्रत वैकल्य हे एकाच वेळी आपण करू शकत नाही. त्यामुळे एकतर तुम्हाला स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारचं व्रत करावे लागेल किंवा तुम्हाला लक्ष्मीच्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करावे लागेल. तर तुम्हाला एक तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. तर कसं तुम्ही 11 गुरुवारचं स्वामी समर्थांचं व्रत तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही ते कंटिन्यू करा आणि मार्गशीर्ष महिन्यातील जे लक्ष्मीचे व्रत आहे ते तुम्ही स्किप करू शकता. वाटलं तर पूजा मांडणी याची करू नका, पण कहाणी वगैरे ही नक्की वाचा. महालक्ष्मीची जी आपण सेवा करतो तर तुम्ही या दिवशी सेवाही या दिवशी करू शकतात. म्हणजे तुम्हाला हे म्हणजे हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार गेल्याचंही तुम्हाला वाईट वाटणार नाही. तर तुम्ही अशा तर आपल्याला गुरुवारी पूजा मांडणी करायची असते. प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे या व्रतामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला उत्तर पूजाची करायची आहे. तर उत्तर पूजा कशी करायची, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे पूजेच्या ठिकाणचा, सगळ्यांना हळदी कुंकू लावायचा आहे, त्याच्यानंतर अक्षता टाकायच्या आहेत आणि दूध आणि साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि मातेला क्षमा याचना करायचा आहे. आपलं काही व्रतामध्ये काही चुकलं असेल तर लक्ष्मी मातेला माफ कर अशी विनंती करायची आहे. आणि परत तुम्ही तुमचं सगळ्या म्हणजे जे लक्ष्मीची मूर्ती आहे, फोटो आहे ते व्यवस्थित जिथे होते तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. परत जो तांदूळ आहे ते ठेवायचा आहे, नारळ आहे तो ठेवायचा आहे. तर तुम्ही हे जे पूजेचं साहित्य आहे तर तुम्ही जे पहिल्या गुरुवारी वापरलं आहे तर तुम्हाला हे चारही गुरुवारी तुम्हाला तेच वापरता येतं. त्यामुळे ते एक व्यवस्थित पूजेचं जे सामान आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा ही करायची आहे. त्याच्यानंतर बघा आता हे चौथ्या गुरुवारी आपलं हे लास्ट गुरुवार आहे, म्हणजे 26 डिसेंबर 2024 या दिवशी लास्ट मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. तर या दिवशी एक सफला एकादशी ही आलेली आहे. तर आता बरेच जण एकादशी ही पकडतात, तर तुम्ही नक्कीच तुमची जी एकादशी हे व्रत आहे ते तुम्ही त्या दिवशी तो उपवास पकडा एकादशीचा आणि तुम्ही जी महालक्ष्मीचं जी म्हणजे इतर जी सेवा आहे, पूजा मांडणी आहे ती तुम्ही करू शकता. आणि या दिवशी आपल्याला उद्यापनही करायचं आहे. लास्ट गुरुवारच्या दिवशी उद्यापन करायचं असतं. तर हे 5 बायकांना बोलवा, 7 बायकांना बोलवा, कुमारिकांना बोलवा, जेवढं तुम्हाला जमतील तेवढ्या स्त्रियांना, कुमारिकांना बोलवा, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना एक एक फळ द्या, त्यांची ओटी भरा. आणि बघा, ज्यांचा हा पहिलाच वर्ष आहे मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मीचे गुरुवार पकडण्याचा, तर त्यांनी या उद्यापनामध्ये ज्या स्त्रिया तुमच्या घरामध्ये तुम्ही बोलवलं आहे त्यांना गुरुवारच्या व्रताची जी कहाणी आहे तेही तुम्ही त्यांना भेट देऊ शकतात. तर तुम्हाला रूपाप्रमाणे आपल्याला सगळ्या स्त्रियांचा मान सन्मान करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला साध्या पद्धतीने उद्यापन करता येतं. अशा पद्धतीने मी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.